नमस्कार, मी दादाजी दगडू भुसे. मालेगावच्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने यापूर्वी चार वेळेस तुम्ही लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी, आशीर्वाद दिलेत आणि मालेगावचा प्रतिनिधी म्हणून पूर्ण शक्तीने तुमच्या आशीर्वादाने कार्य संपन्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपले महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सतत जनतेच्या सेवेमध्ये असतात. त्यांनी केलेली कार्य, मालेगावचा झालेला विकास या सर्व गोष्टी डोळ्यासमोर ठेवून परत एकदा पाचव्यांदा महायुतीच्या धनुष्यबाणाला आशीर्वाद द्यावेत ही विनंती करण्याच्यासाठी मी आपल्या समोर आलेला आहे. मला विश्वास आहे, पाठीमागच्या काळातील आपल्या सर्वांचा एकमेकांची असलेला स्नेह, सुखदुःखामध्ये सहभाग आणि मालेगावची एका उंचीवर नेलेली प्रतिमा हे सर्व पाहता आपण सर्वजण निश्चितपणे धनुष्यबाणाला आशीर्वाद देणार. मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.